देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख, अन्नधान्य पुरवठा अधिकारी ओंकार पडोळे, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, उपजिल्हाधिकारी प्रमोद गायकवाड, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर राष्ट्रगीत आणि त्यानंतर राज्यगीत गायन झालं. यावेळी तंबाखू विरोध तसंच कुष्ठरोग मुक्त भारत याबाबत उपस्थितांना शपथ देण्यात आली.
तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच विडी सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त व्हा राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सर्व उपस्थित अधिकारी, महसूल अधिकारी तसंच कर्मचारी यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.